नमस्कार मंडळी, आज आपण म्हशीच्या चिकाचा मस्त असा पातळ खरवस बनवलेला आहे. खरवस कोणाला नाही आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो तो म्हणजे खरवस. तो खरवस घट्ट खरवस असो, वड्या वगैरे पडणाऱ्या किंवा अशा प्रकारचा पातळ खरवस असो, दोन्ही ही जरी मिळाले तरी सगळ्यांना आवडतात. आता म्हस व्यायली ना तर काय होतं, पहिल्या दिवशीचा घट्ट खरवस तयार होतो आणि दुसऱ्या दिवशीचा जो चीक असतो तर दुसऱ्या दिवशीनंतर त्याचा अशा प्रकारचा पातळ खरवस तयार व्हायला लागतो. तर आपण हा जो बनवला आहे तो दुसऱ्या दिवशीचा चीक असल्यामुळे आपला खरवस पातळ झालेला आहे. त्यासाठी आपण बघा 1 लिटर चीक घेतलेला आहे. यामध्ये आपण आता गूळ घालून आधी गूळ वितळवून घ्यायचा आहे, नंतरच मग आपण याला शिजायला ठेवायचं आहे. तर या 1 लिटरमध्ये मी पाव किलो गूळ किसून घेतलेला आहे. गूळ जर किसून घेतला ना तर बरं पडतं, पटकन तो त्यामध्ये विरघळतो. गूळ घातल्यानंतर आधी हे सगळं ना ढवळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण गूळ हा त्यामध्ये वितळू द्यायचा आणि नंतरच मग आपण याला शिजायला ठेवायचं आहे. तर यासाठी बघा मी पाव किलो गूळ वापरलेला आहे आणि हा गूळ आता यामध्ये आपण चमच्याने बघा पळीनं असं हलवून घ्यायचं आणि तो त्यामध्ये विरघळू द्यायचा आहे आणि नंतर मग आपण याला शिजायला ठेवायचे. जर गुळाचा अंदाज येण्यासाठी काय करायचं, हे दूध आहे ते थोडंसं चाखून बघायचं. जर कमी गोड लागलं तर अजून थोडं तुम्ही गूळ टाकू शकताय. जर गोड जास्त लागत असेल तर मग आपलं हे मिक्सचर बरोबर झाले असं समजायचं आणि शिजल्यानंतर तो बरोबर होतं. आता मी गॅस पेटवलेला आहे आणि आता याला हलवून घेते. सतत हलवत राहायचं बघा, म्हणजे छान एक सारखा दाटसर आपला हा खरवस बनतो. नाहीतर मग शितड्या पाणी होतं, मग पाणीच जास्त होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे तो काही खावंसं वाटत नाही. त्यासाठी असा सतत हलवत राहायचं, एक सारखा आपला खरवस तयार होतो. आता मी चेक करते गोड आहे का नाही. माझं थोडंसं गोड कमी आहे तर मी आता यामध्ये आणखीन थोडासा गूळ किसून घालणार आहे, म्हणजे एकदम मस्तपैकी परफेक्ट आपला खरवस तयार होणार आहे. तर सतत हलवत राहायचं म्हणजे तो एक सारखा बनणार आहे. थोडासा मी गूळ घातलेला आहे यामध्ये, तोही किसून घातला आहे, म्हणजे तो छान असा त्यामध्ये एकजीव होऊन जाईल. आता ह्या बघा थोडं थोडं 5 मिनिटानंतर मग थोडं थोडं दूध घट्ट व्हायला तयार लागतंय. थोडं थोडं असं प्रकारे घट्ट घट्ट होत होत ना बघा त्याचा खरवस तयार होतो. अशा प्रकारे आपण सतत हलवत राहायचं, म्हणजे मस्तपैकी अशा प्रकारचा बघा खरवस तयार होतो. अगदी 5च मिनिटामध्ये आपला हा खरवस बनून तयार होतो. आता लगेचच आपण गॅस बंद करायचा नाही आहे, थोडा वेळ म्हणजे अगदी 5 मिनटं तर याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान असं हे दूध कच्चं राहायला नको, चांगलं शिजवून घ्यायचा खरवस हा. आणि बघा मस्त एक सारखा दाटसर आपला खरवस बनलेला आहे. अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे, झटपट आपण चिकापासून खरवस बनवू शकतोय. मस्त आहे ना. तर यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घातली बघा, यामुळे मस्त अशी टेस्ट लागणार आहे. वास मस्त येतोय बघा आता भारीपैकी. तुम्हाला पण आवडतो का हो अशा प्रकारचा खरवस? आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. मस्त असा आपला हा बघा खरवस तयार झालेला आहे. आता आपण 5 मिनटं चांगला त्याला शिजवून घेतला आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे आता. आणि मग उतरवून घ्यायचं आहे आणि गरम गरम मस्तपैकी आपण खरवस खायचा आहे, ताव मारायचा आहे त्याच्यावर. तर बघू शकताय तुम्ही, एक नंबर असा आपला हा खरवस बनलेला आहे. थोडंसं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे तो थंड होईल पटकन. अशा प्रकारे वाडगा वगैरे घ्यायचा म्हणजे आपला खरवस गरम गरम असल्यामुळे मग तोंड भाजतं, मग थंड व्हायला मदत होते. आणि मस्त अशी आपली ही खरवसची रेसिपी तयार झाली आहे. मुलं तर वाट बघत असतात कधी बनतोय खरवस आणि आम्ही कधी खातोय. तर तुम्हालाही आवडतो का हो खरवस? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही मला कमेंट करून सांगा बरं का. अशाच प्रकारच्या छान छान घरगुती पद्धतीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर येत असतात, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा बरं का. मस्त असा खरवसची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही अशा प्रकारे खरवस नक्की ट्राय करून बघा. Thank you.